नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhafe आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख सतरा जून दोन हजार पंचवीस, वार मंगळवार, सकाळचे वाजले साडेआठ पावणे नऊ आणि आपण आहोत pimpalgoanbaswant बाजार समितीमध्ये. दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो आजची पण आवक आहे जवळपास सातशे ते आठशेमध्ये आवक असेल. पहिल्या शेडमध्ये दोन लाईनी आहेत पिकअपच्या आणि दुसऱ्या शेडमध्ये दोन लाईनी आहेत ट्रॅक्टरच्या आणि उर्वरित ज्या ट्रॅक्टरच्या ज्या लाईनी त्या ग्राउंडवरती सहा ते सात लाईनीची आवक आहे. तिकडे जवळपास तीनशे तीनशे ते साडेतीनशेमध्ये आवक असेल. तर मित्रांनो जाणून घेऊ आजचे सरासरी कांदा बाजार पिकअप आणि ट्रॅक्टरमधील व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, नाफेडची जी खरेदीची किंमत आहे ती किंमत जाहीर झाली चौदाशे पस्तीस रुपयांनी नाफेड खरेदी करणार आहे, परंतु अजून प्रत्यक्षात नाफेडने आज पण खरेदी चालू केलेली नाही. जेव्हा पण मित्रांनो खरेदी चालू करेल आणि आज केंद्र शासनाकडून एक केंद्र शासनाकडून ही किंमत ठरवली गेली मित्रांनो, जवळपास नऊ जून नऊ जूनपर्यंत जी बाजारभाव समित्यांमध्ये पूर्ण राज्यामधील बाजारभाव समित्यांमध्ये सरासरीचा अंदाज घेऊन त्यांनी किंमत ठरवली. त्यामुळे चौदाशे पस्तीस रुपयाची खरेदी आपल्यापर्यंत आतापर्यंत मेसेज आला आहे की चौदाशे पस्तीस रुपयापर्यंत खरेदी होणार आहे. बघू जर नाफेड चालू झालं तर काय परिस्थिती राहील मित्रांनो, ते तुम्हाला शेवटपर्यंत बघायला मिळेल आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. येणाऱ्या उद्याच्या येणाऱ्या बाजारभावांबद्दल तुम्हाला शंभर टक्के आणि रिअल माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवली जाईल मित्रांनो. कोणत्याही प्रकारच्या आपण खोटी माहिती किंवा इतरांसारखं आपण करत नाही मित्रांनो. तर चला जाणून घेऊ आजचे बाजारभाव. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद. मित्रांनो, इकडे ट्रॅक्टरमधील कांदा निलाव चालू झाले. पहिल्या नगापासून आपण बाजारभाव जाणून घेऊ काय बाजारभाव निघतोय. नंतर पिकअपचा व्हिडिओ टाकला आपण, शेवटपर्यंत व्हिडिओ बघा जेणेकरून तुम्हाला सरासरीचा एक बाजारभाव अंदाज येऊन जाईल. क्वालिटीचे सगळे बाजारभाव तुमच्यापर्यंत पोहोचतील मित्रांनो. बघूयात सरासरी कांदा बाजारभाव. सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची डबल पत्तीमध्ये. किती गेला? दोन हजार बावन्न, दोन हजार बावन्न, टू थाउजंड फिफ्टी टू. बरोबर आहे, डाऊन झाला आज कांदा कांदा. ठीक आहे, चालेल. कुठले आता? भंडारपाडा, तालुका. काल किती गेले होते? काल बावीसशे गेले होते. ठीक. किती गेला माऊली? सतराशे बावन्न, साडे सतराशे रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, साडे सतराशे रुपये पंढरापाडाचाच. गोल्टी किती गेली दादा? काय गेली? छेशे पच्चीस, सहाशे पंचवीस रुपये गेली गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टीची, सहाशे पंचवीस रुपये. कुठले दादा? पिंपळगाव. पिंपळगाव. सतराशे. कुठला आहे कांदा? पिंपळगाव बसवून तसाच आहे, सतराशे रुपये गेला कांदा. डबल पत्तीमध्ये क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईजमध्ये. ओके. तेराशे अकरा, एक हजार तीनशे अकरा रुपये, one thousand three hundred eleven rupees. Quality बघू शकता मीडियम साईजमध्ये गोल्टा माल आहे. उमरेमाळा. ठीक आहे. कुठला आहे आता? सुरगाणाचा आहे. ठीक आहे, धन्यवाद. ॲव्हरेज माल आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता ट्राय मधला थोडा पत्ती डॅमेज आहे कांद्याची. चिंचपाड्याचा कांदा आहे. काय भाव गेला? आठशे नव्वद, आठशे नव्वद रुपये गेले. ठीक.
मीडियम साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो, डबल पत्ती आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये. काय बघायला दादा?
सोळाशे चाळीस.
सोळा चाळीस. कुठला आहे आपला कांदा? पिंपळनेराचा कांदा एक हजार सहाशे चाळीस रुपये. चाळीमध्ये होता का दादा? बियाणं कोणतं आहे सर? प्रसाद. सोळाशे एक्कावन्न, साडे सोळाशे रुपये, एक हजार सहाशे एक्कावन्न रुपये. पिंपळणारे पंधराशे एक्कावन्न रुपये, साडे पंधराशे रुपये झाला, एक हजार पाचशे एक्कावन्न रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठा मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये. कुठले दादा? झोपूळ इथलं. ठीक. खात किती गेली काका? खात काय बघली खात? चारशे नव्वद रुपये. ठीक आहे, शिरसगावची खात आहे, चारशे नव्वद रुपये. हा किती गेला काका? चौदाशे चौदाशे रुपये ॲव्हरेज माल मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, एक हजार चारशे रुपये. सुपर क्वालिटी मोवाडी. सहाशे. ठीक आहे, सहाशे रुपये गेला. गोल्टा साईज आहे. किती गेला माऊली? पंधरा सव्वीस, पंधरा सव्वीस रुपये, सव्वा पंधरा रुपये, एक हजार पाचशे सव्वीस रुपये. मोवाडीचा कांदा आहे. चाळीमधले का दादा? कांदा चाळीतला आहे का? ठीक. माऊली किती गेला हा? सोळाशे, एक हजार सहाशे रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ड्राय माल आहे, एक साईज कांदा आहे. कुठले दादा? कसबे सुके ना. ठीक. गुलटी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज गुलटी पाचशे ऐंशी, पाचशे ऐंशी रुपये जाईल गुलटी, सहाशे वीस रुपये कमी. कुठले काका? उंबरखेड. मीडियम मिक्स आहे याच्यामध्ये, मोठा मीडियम. क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. किती गेला? चौदाशे. कुठला आहे कांदा? करंजखेडचा कांदा एक हजार चारशे रुपये, चौदाशे. एक्क्याण्णव आहे का? मीडियम क्वालिटी साईज बघू शकता मित्रांनो, सुपर क्वालिटीमध्ये कलर चांगला आहे कांद्याला, एक साईज कांदा आहे, कलर साईज आणि क्वालिटी बघू शकता कांद्याची, टिकवण क्षमता आहे कांद्याची जास्त राहते. एक साईज ड्राय माल आहे पूर्णपणे. काय भाव गेला बाबा? किती गेला?
एकवीसशे.
एकवीसशे रुपये. कुठला आपला कांदा कुठला आहे? तालुका कळवण. कळवण तालुका. एकवीसशे रुपये आतापर्यंतचा हायेस्ट आहे मित्रांनो, दोन हजार शंभर रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काका बियाणं सांगता येईल का याचं? बियाणं सांगता येईल का? बियाणं उळ
बियाणं कोणतं आहे?
हा
ते काही लक्षात नाही पोरा आणतात.
ठीक आहे, चालेल चला, दाखवा पावती दाखवा. एकवीसशे रुपये. धन्यवाद. हा पण मित्रांनो कोकणी मालच आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, मागणी जास्त आहे मग कांद्याला. मीडियम साईजमध्ये क्वालिटी चांगली आणि निवड पण चांगली मित्रांनो, मीडियम मिक्स नाही काही नाही, एक साईज माल आहे, सगळा एक क्वालिटीचा माल राहतो. किती गेला दादा? दोन हजार पंच्याण्णव रुपये, दोन हजार पंच्याण्णव रुपये झाला लिंगाने. दादा बियाणं कोणतं यायचं?
ते घरचंच आहे.
घरगुतीच बियाणं. वाटाळे किती गेला?
उन्नीस बावन्न.
एकोणावीसशे बावन्न रुपये, साडे एकोणावीस रुपये. क्वालिटी बघू शकता, याच्यामध्ये थोडा मीडियम माल आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. वाडाळे तालुका कोणता दादा? कळवण तालुका. बियाणं कोणतं यायचं? नाही का? काय गेला काका? पंधराशे बावीस रुपये, एक हजार पाचशे बावीस. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एक हजार पाचशे बावीस ॲव्हरेज माल आहे. कुठले काका? आंतरवेली. रिजेक्शन आहे मित्रांनो, क्वालिटी बघू शकता रिजेक्शन. काय गेलं दादा?
हजार रुपये.
एक हजार. ठीक आहे, धन्यवाद. कुंभारी.
काय बघला माऊल्या? पंधराशे रुपये. पंधराशे का पूर्ण पंधरा? ठीक आहे, पंधरा रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम मिक्स कांद्यामध्ये ॲव्हरेज. कुठले आता? पिंपळगावचे. सोळा सोळाशे साठ रुपये, एक हजार सहाशे साठ. कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. मोठ्या साईजमध्ये पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची, ट्रॅक्टर मधला. कुठले दादा? नांदूर मधमेश्वर. ठीक. आज
काय नाही, एक हजार पन्नास गेला आज.
एक हजार पन्नास, साडे दहा रुपये झाला ॲव्हरेज माल आहे मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. पावसामुळे नुकसान झाले काय?
हा ना, पावसाचा परिणाम भाऊ.
ठीक आहे, चारशे रुपये गेले. ठीक आहे, हा मीडियम साईजमध्ये क्वालिटी. ठीक. हा किती गेला माऊली? तेराशे, एक हजार तीनशे रुपये ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता, एक हजार तीनशे रुपये, तेराशे. कुठले दादा? साडे एकोणावीस रुपये गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, एकोणावीसशे एक्कावन्न रुपये. क्वालिटी मोठ्या साईजमध्ये कांदा आहे, पिंपळगावचाच कांदा आहे हा पण मित्रांनो. मोठ्या साईजमध्ये कांदा आहे, थोडा मीडियम मिक्स आहे त्याच्यामध्ये. कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला माऊली हा?
एकोणावीस.
एकोणावीसशे रुपये, एक हजार नऊशे रुपये झाला. डबल पत्तीमध्ये स्टोअर आणि एक्सपोर्टसाठी चालणार माल. मोडी बियाणं कोणतं आहे आता? ठीक, चाळीमधला आहे का? पंधरा सत्तर, पंधराशे सत्तर रुपये झाला, सोळाशेला तीस रुपये कमी.
पंधराशे सत्तर.
क्वालिटी बघू शकता कांद्याची, ॲव्हरेज माल आहे, मीडियम साईजमध्ये कांदा आहे. कुठले दादा? करंजवनचे. चाळीमधला आहे का?
हा, साठी.
ठीक आहे, धन्यवाद. पिकअपची पहिली लाईन आहे मित्रांनो. पहिल्या लाईनीच्या मध्यभागापासून आपण सुरुवात करतोय. क्वालिटीनुसार सगळे बाजारभाव जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सुपर क्वालिटीचे, लोएस्ट क्वालिटी, हायेस्ट क्वालिटी सगळे बाजारभाव. साईज बघू शकता मित्रांनो, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज आहे कांद्याची. कुठला कांदा आहे काका? दिंडोर जालखेडचा. काय बघायला?
सोळाशे पंचवीस.
सोळाशे पंचवीस रुपये झाला, सव्वा सोळाशे रुपये. बियाणं कोणतं आहे काका याचं? चाळीमधला आहे का? ठीक आहे, धन्यवाद दादा.
तेरा पंचावन्न.
तेराशे पंचावन्न रुपये, साडे तेराशे रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पंचेचाळीस पन्नास प्लस आहे. कुठला आता कांदा कुठला आपला? ठीक, हा पण चाळीमधलाच आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची, पावडर आहे कांद्याला. किती गेला आता?
सोळाशे छप्पन रुपये.
सोळाशे छप्पन. कुठला आहे कांदा?
उमराळी.
उमराळ्याचा आहे, सोळाशे छप्पन रुपये. चाळीमधलाच आहे ना? चाळीमधला. गोल्टी मित्रांनो, क्वालिटी बघू शकता गोल्टीची, मीडियम साईज मध्ये बारीक गोल्टी. काय बघू?
सहाशे बावन्न.
ठीक आहे, सहाशे बावन्न रुपये.
हो, रामदेव गाटा करा वरती. तेराशे सत्तर.
तेराशे सत्तर रुपये गोल्टा आहे. क्वालिटी बघू शकता गोल्टाची, एक हजार तीनशे सत्तर रुपये गेले. कुठले दादा?
नाळवाडी, नाळवाडी.
नळवाड्याचे. ठीक आहे, तेराशे सत्तर रुपये. बाकी साठवले कांदा?
नाही, आता आहे तीन एक ट्रॅक्टर आहे.
ओके, धन्यवाद काका. किती गेला? सोळा अठ्ठावीस. कुठला आहे कांदा?
पंचकेश्वर.
ओके, चौदाशे नव्वद रुपये जाईल मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे कांद्यामध्ये, कलर चांगला आहे कांद्याला. कुठला आता कांदा कुठला आहे? ठीक आहे, करंजीचा कांदा आहे, चौदाशे नव्वद रुपये. मोठ्या साईजमध्ये कांदा आहे मित्रांनो, पंचावन्न साठ प्लस साईज आहे. साईज बघू शकता, कलर आहे, कोकणी माल आहे. किती गेला दादा?
भाव किती गेला?
सोळाशे काहीतरी असं
सोळाशे सत्तर रुपये गेला मित्रांनो हा कांदा. सावकीवाडीचा आहे. तालुका कोणता दादा आपला? पेठ तालुका. ठीक आहे. चाळीमधला आहे का?
हा, किती नंबर लागले?
ठीक, धन्यवाद. सोळाशे ऐंशी रुपये डबल बत्तीमध्ये मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. कलर चांगला आहे कांद्याला. कुठला आहे दादा? सुक्याण्याचा कांदा आहे. ठीक. हा पंधराशे ऐंशी रुपये, सोळाशेला वीस रुपये कमी गेला. क्वालिटी बघू शकता, मोठा मीडियम मिक्स आहे थोडा कांद्यामध्ये. कुठला आहे काका कांदा? दीक्षित चाळीमधला आहे का बाहेरचा आहे? ठीक. किती गेला दादा? काय भाव गेला? बाराशे ऐंशी रुपये. कोणता? हा किती गेला? बारा ऐंशी. ठीक. आज किती? चौदा पंच्याण्णव.
पंच्याण्णव.
पंधराशेला पाच रुपये कमी. ठीक. कुठले दादा?
शिंदे.
शिंदे.
अठराशे नव्याण्णव.
अठरा नव्याण्णव, एकोणावीसशे झाला जवळपास. क्वालिटी बघू शकता कांदे, सुपर डबल पत्तीमध्ये कांदा आहे, मीडियम साईज मध्ये. कुठला आहे आता कांदा? कुठले?
माळेवाडा.
माळेवाडा. आता पावती दाखव. अठरा नव्याण्णव रुपये. ठीक. बियाणं कोणतं याचं? घरगुतीच आहे. काय हो गेले?
साडेआठशे.
साडेआठशे रुपये. ठीक. हलका माल मित्रांनो, क्वालिटी बघू शकता. साडेआठशे. सोळाशे किती? सोळाशे एक रुपये झाला मित्रांनो. दुसऱ्या लाईनीतले पहिलाच नग आहे. क्वालिटी बघू शकता, शेड मधलाच कांदा आहे. सोळाशे एक रुपये. कुठले दादा?
मौजीपाडा.
मौजीपाडा. हा किती गेला माऊली?
तेराशे ऐंशी.
तेरा ऐंशी. चौदाशेला वीस रुपये कमी. क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. कुठले दादा?
तळवाडी दिगर सटाणा.
सटाणा. पंधरा नव्वद, एक हजार पाचशे नव्वद रुपये, one thousand five hundred ninety rupees. Medium mix आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले दादा?
आम्ही
हा गाव कोणतं आहे गाडीचं?
पसरून तिकडचं पिंपळनेर.
पिंपळनेरचा कांदा आहे. चाळी मारला का बाहेरचा आहे भाऊ? ठीक. सातशे रुपये. कुठले काका?
आम्ही बिल्लर सटाणा तालुका सटाणा.
तालुका सटाणा. बाकी कांदे विकले का साठवले?
नाही, बाकी सासर.
ओके.
नऊ सत्तर.
नऊशे सत्तर रुपये. कुठले दादा?
दुकानात.
सुरगाणा. काय पावसात काढले होते का?
नाही नाही, एक दिवस थोडे
मग पावसाच्या नंतर म्हणजे पोळीत होते का?
हा हा, नाही नाही झाले, झाकेल होते.
पोळीत होते का? वल्ले झाले होते पावसाने. ओके चालेल. नऊशे सत्तर ना? अकराशे एक रुपये गेली मित्रांनो. सुपर क्वालिटी गोल्ट आहे, क्वालिटी बघू शकता. कुठले दादा? माळीवाडा, तालुका सटाणा. अकराशे एक ना? ठीक. रुपये गेला मित्रांनो. गोल्ट आहे, सुपर क्वालिटी गोल्ट आहे पिंपरीचा. क्वालिटी बघू शकता. वन थाउजंड रुपीज, एक हजार. प्रताप आहेर, पिंपरी, रवळस पिंपरी. ठीक आहे. बाकी कांदे साठवले का?
हो, साठवले सगळे.
ठीक आहे, ओके, धन्यवाद. चला.
पंधराशे
पंधराशे अकरा, एक हजार पाचशे अकरा रुपये गेला. क्वालिटी बघू शकता. हा एक हजार पाचशे अकरा. कुठला आहे कांदा?
आहेरगाव.
आहेरगावचा. किती गेला माऊली?
बाराशे.
बाराशे रुपये. ॲव्हरेज माल आहे. क्वालिटी बघू शकता, मीडियम मिक्स आहे, मोठ्या साईजमध्ये. कुठले दादा? ठीक आहे. काय भाव गेले?
पंधरा अकरा.
पंधराशे अकरा रुपये. ठीक आहे, धन्यवाद. भाऊ काय गेला दादा? सोळाशे. क्वालिटी बघू शकता, मोठ्या मोठ्या साईजमध्ये कांदा आहे. क्वालिटी सुपर क्वालिटी, सोळाशे रुपये. कुठले दादा कांदा?
मोकनळ.
भोकनळ, तालुका दिंडोरी तालुका.
दिंडोरी. एकशे तीस.
हो, किती गेला दादा? सत सतराशे पन्नास, सतराशे पन्नास रुपये गेला मित्रांनो कांदा. क्वालिटी बघू शकता, सतराशे पन्नास रुपये सरासरी कांदा बाजारावर चालू आहे. पंधरा सोळा सतरा रुपये. कुठले आता कांदा?
धनाशे.
नानाशीचा आहे. बियाणं कोणतं आहे काका?
गेंदाल.
हा, केंदा जिंदालचा, केंदालचा आहे.
गेंदालचा.
क्वालिटी बघू शकता मित्रांनो कांद्याची, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, सुपर क्वालिटी डबल पत्तीमध्ये. काय गेला दादा आज?
एकोणावीसशे.
एकोणावीसशे एक रुपये गेला. सुपर क्वालिटी डबल पत्तीचा आहे. बियाणं कोणतं आहे दादा याचं?
बियाणं घरगुती.
घरगुती. आणि कुठला माल बोलले आपला?
वाडगाव, गिरणारा.
ठीक आहे, गिरणाऱ्याचा कांदा आहे. बियाणं कोणतं बोलले? घरगुती. साठवलेला होता का?
हो, साठवलं.
चाळीमध्ये. ठीक आहे, चालेल, धन्यवाद. किती गेला दादा आपला?
सोळाशे पंचवीस.
सोळाशे पंचवीस रुपये, सोळा सव्वा सो सव्वा सोळाशे रुपये झाला. कुठले दादा?
वाडगाव.
वाडगाव तिकडचे. ठीक आहे. हा सुपर क्वालिटीमध्ये सोळाशे पंचवीस रुपये गेला. ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, अशा प्रकारचे आजचे सरासरी कांदा बाजारावर चालू आहे. सरासरी कांदा बाजार मित्रांनो, सरासरी आय टीचे चौदा पंधरा सोळा सतरा रुपयेपर्यंत सरासरी. पण जे हायेस्ट माल जायचे दोन हजार बावीसशे तेवीसशे चोवीसशे रुपयेपर्यंत जे मार्केट होतं सरासरीचं हायेस्ट क्वालिटीचं, ते बाजार होता थोडेसे फार कमी झाले. शंभर ते दीडशे परत डाऊन आहे मित्रांनो. का चांगले चांगले माल जे बावीसशे रुपये काल परवा गेले होते ते आज एकवीसशेपर्यंत गेले किंवा बावीसशे रुपयेपर्यंत गेले. आपल्याला आजची सरासरी बावीसशे एकवीसशे पर्यंत आतापर्यंत हायेस्ट बघायला मिळालं आहे. पण सरासरी कांदा बाजारात थोडीशी घसरण झाली. बघू पुढील आठवड्यात जर नाफेड या आठवड्यातच जर उद्या परवा तरवा ज जेव्हा पण नाफेड चालू होईल तेव्हा बाजारभावात काही बदल होतोय का ते आपल्या चॅनलवरती तुम्हाला बघायला मिळेल. चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करा. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर एक लाईक करून जा मित्रांनो. धन्यवाद.